श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रामनवमी, तर रामनवमीची आपण घरी पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करावी याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य काय असावा आणि जर तुम्हाला या दिवशी काहीच करणे शक्य झाले नाही तर अशा कोणत्या चुका आहेत, तर या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठराविक शुभ दिवशी आपण जर काही चुका केल्या तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि मग तुम्ही कितीही पूजापाठ उपासना केल्या तरी त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या चुका आपल्याला रामनवमीला अजिबात चुकूनही करायच्या नाहीत. उद्या 17 एप्रिलला रामनवमी आहे आणि या दिवशी रामजन्मोत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी बरेच लोक मंदिरामध्ये जाऊन रामाचे दर्शन घेतात. गावोगावी या दिवशी भजन, कीर्तन, प्रवचने तर याचे आयोजन केले जाते. तसेच घरच्या घरीसुद्धा आपण श्रीरामांची पूजा करू शकतो. या दिवशी रामरक्षा पठण केली जाते. ज्या घरामध्ये रामरक्षेचे पठण केले जाते त्या घरामध्ये दोष राहत नाहीत. तसेच या दिवशी गरीब गरजूंना दानधर्म केला जातो. रामनवमी हा जो दिवस आहे तर हा अत्यंत खास आणि शुभ दिवस आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मानला जातो. आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी रामनवमीच्या दिवशी राम मंदिरामध्ये किंवा घरीच रामस्तुतीचे पठण जे आहे तर ते करावे. तसेच ज्यांना कोणाला अष्टमी तिथीला कन्यापूजन करणे शक्य झाले नाही तर त्या व्यक्तींनी नवमी तिथीला सकाळी कन्यापूजन केले, म्हणजेच रामनवमीच्या दिवशी उद्या सकाळी कन्यापूजन केले तरीही चालते. तसेच या दिवशी एका मंत्राचा जप हा आपल्याला करायचा आहे, तर तो मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप आपल्याला करायचा आहे, कारण या दिवशी रामतत्व जे आहे तर ते जास्तीत जास्त कार्यशील असते आणि आपण जेव्हा श्रीरामांच्या मंत्राचा जप करतो तेव्हा रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला मिळत असतो. तसेच जी आपण पूजा करणार आहे तर ती एका विशिष्ट मुहूर्तावरती करायची आहे. तर रामनवमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर बघा, हा जो योग आहे तर तो पहाटे सर्वार्थ सिद्धी योग आहे. 5 वाजून 16 मिनिटांपासून ते 6 वाजून 8 मिनिटांपर्यंत तर या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. यानंतर सकाळी 11 वाजून 2 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत हा सुद्धा शुभ मुहूर्त आहे. आणि उद्याचा विजय मुहूर्त आहे 2 वाजून 34 मिनिटांपासून ते 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत. आणि तुम्हाला जर पहाटे, सकाळी किंवा दुपारीही पूजा करणे शक्य झाले नाही तर संध्याकाळचा मुहूर्त आहे 6 वाजून 47 मिनिटांपासून ते 7 वाजून 9 मिनिटांपर्यंत. तर असे हे मुहूर्त आहेत आणि उद्या दिवसभर रवियोग आहे, त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवस हा शुभ आहे. आता नैवेद्य काय दाखवावा तर तुम्ही नैवेद्यासाठी एखादा गोडाचा पदार्थ, गोडाची मिठाई बनवू शकता. तुम्ही शिरा जरी बनवला तरी चालेल किंवा तुम्ही हलवा बनवू शकता. तसेच नैवेद्यासाठी खास असतो तो म्हणजे सुंटवडा. तसेच तुम्हाला जर काहीच शक्य झाले नाही तर तुम्ही खडेसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा घरामध्ये आपण जी पोळी भाजी करतो तर त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, फक्त त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो घालायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या रामनवमीची घरच्या घरी पूजा करून काही जे मंत्र आहेत तर हे मंत्र म्हणून किंवा काही जे स्तोत्र आहेत जसं की रामरक्षा असेल किंवा हनुमान चालिसा असेल, बजरंग बाण असेल, सुंदरकांड असेल तर याचे पठण करू शकता. तसेच नैवेद्य काय दाखवावा तर हे सुद्धा आपण पाहिले. परंतु तुम्हाला जर काहीच करणे जरी शक्य नाही झाले तरीसुद्धा तुम्हाला काही चुका करायच्या नाहीत. तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा केली, नैवेद्य दाखवला, नैवेद्यासाठी तुम्ही अतिशय गोडाची छान अशी मिठाई केली, परंतु जर या चुका केल्या तर मात्र आपल्याला या पूजेचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत तर हे आपण पाहूया. तर त्यामध्ये पहिली म्हणजे आपल्याला उद्याच्या दिवशी चुकूनही मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. मांस, मटण, मासे, मच्छी, अंडी तर याचे सेवन आपल्याला रामनवमीच्या दिवशी करायचे नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो, त्यामुळे काही ठराविक दिवशी काही शुभ तिथींना आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला लिंबू कापायचे नाही, कारण रामनवमी हा चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि चैत्र नवरात्रीचे 9 दिवस लिंबू जे आहे तर ते कापले जात नाही. यानंतर आपल्याला ज्या चामड्याच्या वस्तू आहेत, बेल्ट असेल किंवा चामड्याचं पॉकेट असेल, बॅग असेल, चप्पल असेल, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा परिधान करणे टाळायचे आहे. या दिवशी जास्तीत जास्त सात्विक राहायचे आहे. कोणाशी भांडण, वादविवाद तर या गोष्टी करायच्या नाहीत. कोणालाही अपमानित होईल असे बोलायचे नाही, वाईट बोलायचे नाही, कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही. रामाप्रमाणे एकनिष्ठ तसेच रामाप्रमाणे एकवचनी एकपत्नी राहण्याचा प्रयत्न करावा. तसेच राम ज्याप्रमाणे रामाचं पितृभक्ती होती, मातृभक्ती होती, तर त्याप्रमाणेच आपणही आपल्या आईवडिलांची आयुष्यभर सेवा करावी, तसे वचन आपण आपल्या आईवडिलांना द्यावे. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत तर त्या मात्र आवर्जून करायच्या आहेत. राम मंदिरामध्ये या दिवशी तुम्ही पांढरी मिठाई जी आहे तर ती प्रसाद म्हणून वाटली तर आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच आपण या दिवशी कोणालाही न दुखावण्याचा संकल्प करावा. तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चरित्र जे आहे तर ते वाचू शकता किंवा ऐकू शकता.